ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो.
सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर बघू शकता आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि खूप छान प्रसन्न वाटतंय आज. आणि त्यातून आपला गुरुवार म्हणजे आपला स्वामीचा वार गुरुवार, तर ते आपल्या गुरुवारची पण नित्यसेवा मी सकाळीच करून घेतली आहे. तर आता ते 5:30 वाजले आहेत. मी अनुराधा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर इथे आपल्याला पूजा करायची आहे, तर तिथे आपल्याला असं मस्त गोमूत्र टाकून आपल्याला स्वच्छ जागा करायची आहे. तर खूप छान वाटते आणि मस्त प्रसन्न वातावरण आहे आजचं. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला आपलं खूप काहीतरी महत्त्व असतं. तर त्याच प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप महत्त्व असतं. ते पण आपल्याला लक्ष्मीचं व्रत करायचं असतं जर गुरुवारी, तर ह्यावेळेस 4 गुरुवार आले तर चारही गुरुवारी आपल्याला लक्ष्मीचं व्रत करायचं आहे, कहाणी वाचायची आहे. तर खूप छान आपल्याला ही सेवा खूप प्रभावी असते. तर तिथे मी ते स्वस्तिक काढलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे चौरंगावर किंवा आपण पाटावरही पूजा मांडू शकता. तर मी ते चौरंग ठेवलेला आहे आणि चौरंगावर इथे आपल्याला लाल वस्त्र टाकायचं आहे, कारण लाल महालक्ष्मीला सगळ्या प्रकारे लाल वस्त्र खूप आवडतं, त्यामुळे आपल्याला लाल वस्त्र आपल्याला टाकायचं आहे. जितके शक्य होईल तेवढे मी महालक्ष्मीला लाल वस्त्र टाकण्याचा मी खूप प्रयत्न करते. तर आज खूप छान प्रसन्न आणि मस्त वाटतं आणि आज माझा उत्साह पण बघू शकता किती आहे. तर इथे मी तयार झाले. तर मी इथे सगळे पूजेचे साहित्य घेऊन बसलेले आहे. तर इथे आपल्याला पूजेसाठी आपल्याला लक्ष्मीची मूर्ती, गणपती, आपल्याला गणपती पण ठेवायचा आहे, कारण आधी आपल्याला गणपतीची पूजा करून मग बाकीची पूजा करायची असते. तर इथे मी वेणी मार्केटमधून आणले आणि हे पुस्तक आपल्याला हे पुस्तकातली कहाणी वाचायची असते, श्री महालक्ष्मीचं महात्म्य, ह्याच्यामध्ये पूजा विधी पण आहे. तर इथे मी चौरंगावर इथे तांदूळ घेतलेले आहे. तर त्याच्यावर मी थोडंसं कमलचा सारखं असं करते आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू वाहून आपल्याला त्याच्यावर कलश ठेवायचा असतो. तर इथे बघू शकता. तर अशा प्रकारे इथे तांदूळ ठेवून त्याच्या हळदी कुंकू आटला तर आपल्याला इथे कलशाची पूजा करायची. स्वच्छ कलश घेऊन त्याच्यात पाणी घ्यायचं आहे, आपल्याला पाणी भरून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला सुपारी, नाणं, एक फूल आणि अक्षदा आणि थोडं हळदी कुंकू वाहून आपल्याला त्याचं आपल्याला कलश तयार करायचा आहे. तर आपल्याला कलशावर स्वस्तिक पण काढायचं आहे. तर हे सेवा म्हणजे कलश मांडणे आपल्याला प्रत्येक आपल्या पूजेमध्ये कलश हा खूप शुभ मानला जातो. तर त्याचं दर्शन घेतलं आपण. त्यानंतर बघू शकता इतकी सुंदर दिसते ते मुकुट आणि मला हे मनासारखं मुकुट भेटलं.
महालक्ष्मी तू.
म्हटलं ह्या वर्षी आपण असे मुकुट घ्यावं जे की आपल्याला कोल्हापूर महालक्ष्मीचं साज करावं. तर मला इथे खूप आवडतं, म्हणजे मला सजवायला देवीला खूप आवडतं पहिल्यापासूनच, कारण खूप छान आपण पण स्वतः तयार होतो तसं तयार करायला पण खूप आवडतं. तर इथे खूप सुंदर दिसत आहे. तर इथे महालक्ष्मी आणि गणपतीची मी इथे पूजा करत आहे. आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. तर इथे मी दिवा प्रज्वलित करून ठेवला आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपतीची आधी पूजा करायची आहे.
तर आपल्याला हे पूजा केल्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन म्हणजे आपल्याला संकल्प करायचा आहे, कारण कुठली गोष्ट संकल्पशिवाय करायची नाही आहे. तर आपल्याला ते संकल्प करायचा आहे. तर अशा प्रकारे मी ते मांडणी करत आहे. तर खूप छान प्रसन्न वाटतं. तर मी हे परत परत का म्हणते, कारण खरंच खूप छान आहे. मी 2-3 वर्षापासून करते, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये करत असते. तर मला खूप छान अनुभव आलेले आहेत छान. तर मी ती सगळी पूजा मांडली म्हणला तर नंतर रांगोळी काढली छान प्रकारे. तर आपल्याला पण दारात रांगोळी काढायची आहे. आपल्याला तुळशीवर तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे बाहेर. तर हे सगळ्या गोष्टी खरंच करायला पाहिजे, कारण याच्यावर आपल्याला खरंच आपल्या घरातले जे काही संकट दूर होतात, संकट आपले जे काही आर्थिक संकट आपलं काही असू दे, आपल्या संसार म्हटलं की थोडे संकट आलेले असतात, तर हे खरंच दूर होतात. कारण मी खूप अनुभवले. कारण मनोभावे आपण पूजा केली ना तर घरातलं वातावरण पण खूप पॉझिटिव्ह होतं आणि निगेटिव्हिटी पण आपल्या घरात राहत नाही. तर इथे धूप दिवा प्रज्वलित करून सगळं झालेलं आहे. तर रांगोळी पण झालेली आहे माझी. तर आपल्याला इथे सगळं जे इथे समई पण आपल्याला प्रज्वलित केली मी. आणि कोल्हापूरची महालक्ष्मीच्या स्वरूपात बघून खूप म्हणजे प्रसन्न वाटते, असं वाटते तिला बघतच राहावं. तर महालक्ष्मीला खरंच खूप बघत होते. आणि त्यातली नथ तर एवढी सुंदर दिसत होती ना, तर ते मुकुट. आणि मला ह्या वर्षी खूप मनाप्रमाणे मला मुकुट भेटलेला आहे. मला महालक्ष्मीसारखं असं मुकुटाचं पूजा करायची होती. तर प्रत्येक गुरुवारी म्हणजे असं वेगवेगळं सजवण्याचं मला खूप आवडतं. आणि अशा प्रकारे माझी इथे मांडणी झालेली आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यात आचमन झालेलं आहे, संकल्प झालेला आहे आणि खूप छान विधीनुसार आपल्याला पूजा तरी मांडणी झालेली आहे. आता आपल्याला इथे आता कहाणी वाचायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे महालक्ष्मीची कहाणी वाचायची आहे. आता अशा प्रकारे ते सगळे कहाणी 2 पेजमध्ये असते, आपल्याला इथे कहाणी वाचायची. त्यानंतर आपल्याला आरती करायची आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर खूप मस्त असं म्हणजे छान कहाणी आहे हे, तुम्ही पण वाचत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मी ते कहाणी वाचून झाली आणि प्रसादाला आपलं खीर बनवत आहे. तर लक्ष्मीला पण खीर ही आहे. तर माझा स्वयंपाक झालेला आहे ते, तर फक्त खीर राहिली होती. तर इथे खीर करून घेते आणि नंतर आपल्याला आरती केल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर बघू शकता इथे सगळं आरती झाली, नैवेद्य दाखवला आणि खूप छान प्रसन्न वाटतं. आणि खरंच आपल्याला हे सेवा जर केल्यानंतर आपल्याला खरंच आपले दुःख संकट आणि आपल्या जे काही घरामध्ये जे निगेटिव्हिटी आहे ते खरंच जाते. आणि खूप आणि खरंच आपल्या घरामध्ये एक छान अशी पूजा मांडली ना तर तुम्ही बघू शकता खूप प्रसन्न वाटतं ना. खरंच घरामध्ये एक असं छोटंसं अशी पूजा जरी झाली ना तर खरंच घरात खूप प्रसन्नता होते.
ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो नमः. श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो नमः. श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो.
चला, मार्गशीर्ष महिन्यातले तर गुरुवारची पूजा झाली आहे, तर आता मी जेवण करते. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.